नमस्कार, मी डॉक्टर संतोष केसरकर. आज आपण एक महत्त्वाचा विषय म्हणजे बघणार आहे की प्रेग्नन्सीमध्ये कुठली फळं खावीत, फळे खाण्याचे काय काय फायदे आहेत, फळे खाण्याचे नियम कुठले आहेत किंवा कुठली फळे खावीत, कुठली टाळावीत, याचा आपण डिटेलमध्ये पूर्ण बघणार आहे. तर पहिला मुद्दा घेऊया की फळे प्रेग्नन्सीमध्ये खाण्याचे नेमके फायदे काय. तर फळे रोज आपण प्रेग्नन्सीमध्ये एक तरी फळ कंपल्सरी खावं. फळांच्यामध्ये, सर्व फळांच्यामध्ये नॅचरल शुगर ही भरपूर प्रमाणात असते, जी बाळाच्या वाढीसाठी खूप उपयुक्त असते. त्याच्याशिवाय फळांच्यामध्ये फायबरसुद्धा भरपूर प्रमाणात असतात, जे गर्भिणीमध्ये पोट साफ होण्यासाठी मदत करतं. त्याशिवाय सर्व फळांच्यामध्ये व्हिटॅमिन ए, बी, सी हे भरपूर प्रमाणात असतात, ज्याच्यामुळं पेशंटची म्हणजे गर्भिणीची प्रतिकारशक्ती आहे, रोगप्रतिकारशक्ती ती वाढण्यास बरीच मदत होते. त्याचप्रमाणे फॉलिक ॲसिड देखील फळांच्यामध्ये प्रचंड प्रमाणात असतं, त्याच्यामुळं बाळाचा मेंदूचा आणि मणक्याचा विकास हा अधिक चांगल्या प्रकारे होतो. तसंच व्हिटॅमिन बी आणि सी याच्यामुळं पे गर्भिणीमध्ये रक्त वाढण्यासाठी देखील मदत होते. त्याशिवाय व्हिटॅमिन ए आहे, हे गर्भ आणि गर्भिणीचं प्रतिकारशक्ती तर वाढवतंच, शिवाय गर्भ आणि गर्भिणीच्या डोळ्यांचं आरोग्य देखील चांगलं राखण्यासाठी मदत करते. त्याशिवाय काही फळांच्यामध्ये लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम, मँगेनीज, झिंक असे ट्रेस एलिमेंट असतात, जे गर्भाचा विकास करण्यासाठी खूप गरजेचे असतात. तसेच बा गर्भिणीचं रक्त वाढवण्यासाठी देखील गरजेचे असतात. काही फळांच्यामध्ये ठराविक अँटीऑक्सिडंट असतात, जे बाळाकडे जाणारा रक्तपुरवठा व्यवस्थित ठेवतात, तसेच गर्भिणीमध्ये बी पी, मधुमेह अशा आजारापासून वाचवतात. आता पुढचा आपण मुद्दा बघायचा आहे की प्रेग्नन्सीमध्ये फळे खात असताना कोणती काळजी घ्यावी. तर पहिला पॉईंट आहे, फळे ही लवकर खराब होत असतात, त्यामुळं नेहमी ताजीच फळे खावीत. जास्त दिवसांची फळे प्रेग्नन्सीमध्ये अजिबात खाऊ नयेत. रंग किंवा चव बदललेला आहे अशी फळे अजिबात खाऊ नयेत. जादा दिवस फ्रीजमध्ये ठेवलेली फळे देखील प्रेग्नन्सीमध्ये खाऊ नयेत. सीझनल फळे खावीत. सीझनल म्हणजे त्या त्या ऋतूमध्ये तयार होणारीच फळं खावीत. दुसऱ्या ऋतूमध्ये आता बऱ्याच वेळा पावसाळ्यात वगैरे देखील आंबे वगैरे मिळतात, तर त्यावेळी ते खाल्ले तर ते बाधण्याची शक्यता जास्त असते. त्याशिवाय रिजनल फळं खावीत. आम्हाला सीझनल बघितलं, हे रिजनल रिजनल म्हणजे काय, आपल्या प्रदेशात पिकणारीच फळं शक्यतो खावीत, बाहेरून येणारी कमी खावीत.
अनेक वेळा फळांच्या वरती कीटकनाशकं फवारलेली असतात, त्यामुळं फळे खाताना शक्यतो ती व्यवस्थित धुवून पुसून खावीत. हां, बहुतेक फळांच्या सालीमध्ये बरेच तंतुमय पदार्थ आणि जीवनसत्व हे अधिक असतात, त्यामुळे जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं फळं ही साली सकट खावीत. शक्यतो फळं ज्यूस करून खाऊ नयेत. ज्यूस केल्यामुळे फळातील तंतुमय पदार्थ व जी पोषक तत्व असतात ती नष्ट होऊन जातात, त्यामुळे शक्यतो ज्यूस करू नये. हं? एकाच वेळी पुढचा नियम आहे, एकाच वेळी अति प्रमाणात फळे खाणे टाळावे, कारण बऱ्याच वेळा कसं होतं की त्याच्यामुळं मग जुलाब किंवा उलट्या मळमळ असं चालू होऊ शकतं. त्यामुळे एका वेळी अधिक प्रमाणात फळं खाणे टाळावं. जर शक्य असेल तर दोन किंवा तीन फळं आहेत तर त्यांचं कॉम्बिनेशन करून मिक्स फ्रूट खाऊ शकता. त्याशिवाय कधी कधी काय काय फळांची प्रेग्नन्सी म्हणजे कुणाकुणाला ॲलर्जी असू शकते, त्यामुळं प्रेग्नन्सीमध्ये फळं खात असताना नेहमीची जी फळं आहेत तीच खावीत, वेगळी नेहमीपेक्षा जी वेगळी आहेत किंवा नवीन फळं आहेत ही खाणं टाळावं. हां, काय काय गर्भिणींना मधुमेहाचा त्रास असतो किंवा शुगर वाढलेली असते, तर अशा गर्भिणीने गोड फळे खाणे टाळावे. म्हणजे द्राक्ष असेल, आंबा असेल, केळी असेल, सीताफळ असेल किंवा फणस असेल तर ही सगळी फळं खाणं टाळावं. जर उलटी जादा प्रमाणात होत असेल तर आंबट फळं जशी स्ट्रॉबेरी आहे, राई आवळा आहे किंवा द्राक्ष आहे, कैरी आहे, चिंच आहे, ही खाणं पूर्णपणे टाळावं, जेणेकरून उलटीचा त्रास जादा होणार नाही, कारण ह्या आंबट फळांच्यामुळं उलट्या आणखी वाढू शकतात. आता हे आता आपण बघितलं की फळं नेमकी प्रेग्नन्सीमध्ये कशी खावीत, म्हणजे फळे खाण्याचे फायदे काय आणि कशा पद्धतीने फळे खावीत. आता आपण कुठली फळे प्रेग्नन्सीमध्ये चालतात ह्याविषयी डिटेलमध्ये बोलूया. तर पहिलं फळ आहे हे डाळिंब. तर डाळिंब हे महत्त्वाचं फळ आहे. डाळिंबामध्ये लोह, व्हिटॅमिन सी आणि फॉलिक ॲसिड असतं, जे रक्त वाढवण्यासाठी मदत करतं गर्भिणीचं. त्याचप्रमाणे बाळाच्या मेंदू व मणक्याचा विकास देखील चांगला होतो फॉलिक ॲसिडमुळे. त्याशिवाय डाळिंबामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं, जे बाळाची हाडे मजबूत करण्यासाठी गरजेचं असतं. डाळिंबामध्ये पाणी आणि तंतुमय पदार्थ देखील भरपूर असतात, जे गर्भिणीसाठी पोट साफ करण्यासाठी मदत करतं. तसंच डाळिंबामुळे प्रेग्नन्सीमध्ये ज्या उलट्याचा त्रास होत असतो तो कमी होतो. डाळिंबामुळे मळमळ कमी होऊन तोंडाला चव देखील येते. आता एक नवीन संशोधन झालेलं आहे, त्याच्यानुसार जर रोज एक डाळिंब खाल्लं तर बाळाकडे जाणारा जो रक्तपुरवठा आहे तो सुरळीत चालू राहतो. आता पुढचं फळ आहे हे पेरू.
पेरूमध्ये फॉलिक ॲसिड, व्हिटॅमिन सी व व्हिटॅमिन ए हे भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळं गर्भिणीची रोगप्रतिकारशक्ती वाढते. तसेच बाळाच्या मेंदूचा व मणक्याचा विकास फॉलिक ॲसिडमुळे चांगल्या पद्धतीने होतो. व्हिटॅमिन ए आहे जादा प्रमाणात, त्यामुळं बाळाच्या डोळ्यांचा विकास देखील चांगल्या प्रमाणात होतो. त्याप्रमाणे पेरूमध्ये व्हिटॅमिन ई आणि काही अँटीऑक्सिडंट देखील सापडतात, जे बाळाकडील रक्तपुरवठा तर वाढवतातच व गर्भिणीला मधुमेह, बी पी वगैरे याचा त्रास जो होतो तो त्रास कमी करतात. पेरूमध्ये मांसपेशींना लव लवचिक बनवतो पेरूमध्ये आहे ते, त्यामुळं जे प्रेग्नन्सीमध्ये क्रॅम्प्स येतात आणि त्याच्यामुळे जे पोटदुखी किंवा कंबरदुखीचा त्रास असतो, पाठदुखीचा त्रास असतो, पायदुखीचा त्रास असतो, हा याच्यामुळं कमी होतो. काय काय याच्यामध्ये आता पेरूमध्ये फायबर्स भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळं पोट साफ होतं व पचनक्रिया देखील सुधारायला मदत होते. आता याच्या पुढचं फळ आहे हे संत्रे किंवा मोसंबी, जे लिंबू वर्गातले आहेत. तर संत्री किंवा मोसंबी याच्यामध्ये व्हिटॅमिन ए, बी, सी हे भरपूर प्रमाणात असतात, त्याच्यामुळं प्रतिकारशक्ती तर वाढतेच. व्हिटॅमिन बी, सी हे रक्तवाढीसाठी खूप गरजेचे असतात. संत्री मोसंबीमध्ये फॉलिक ॲसिड देखील भरपूर प्रमाणात असतं, जे बाळाचे अंगअवयव व्यवस्थित तयार व्हावे ह्यासाठी मदत करतं, तसेच बाळाच्या मेंदूचा विकास करतं. संत्र्यांच्यामध्ये पाणी व फायबर म्हणजेच तंतुमय पदार्थ हे देखील जास्त असतं, त्यामुळं गर्भिणीचं पोट साफ होण्यास मदत होते. आता पुढचं फळ आहे हे कलिंगड. कलिंगडामध्ये पाणी भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळं प्रेग्नन्सीमध्ये हायड्रेशन मेंटेन करण्यासाठी कलिंगडाचा खूप चांगला उपयोग होतो. तसेच कलिंगडामध्ये व्हिटॅमिन ए असतं, जे बाळाचं डोळे तसेच गर्भिणीची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी मदत करतं. कलिंगडामध्ये व्हिटॅमिन सी देखील भरपूर असते, जे बाळाच्या वाढीसाठी गरजेचं असतं. कलिंगडामध्ये पोटॅशियम, लायकोपेन, अँटीऑक्सिडंट असे घटक असतात, जे प्रेग्नन्सीमध्ये गर्भिणीचा बी पी व्यवस्थित ठेवण्यासाठी मदत करतं. कलिंगडामध्ये एल सिट्रुलिन हे अमायनो ॲसिड असतं, जे नंतर जाऊन एल आर्जिनिन आणि नायट्रस ऑक्साईड तयार करतं, जे बाळाकडे जाणारा रक्तपुरवठा आहे तो वाढवतं. कलिंगडामुळे गर्भिणी व गर्भ ह्या दोघांची देखील त्वचा आणि डोळे हे तजेलदार राहण्यास मदत होते. आता हे बघितलं कलिंगड, याच्या पुढचं फळ आहे हे सीताफळ. सर सीताफळ बघत असताना सीताफळामध्ये नॅचरल शुगर भरपूर असते, जी गर्भाच्या वाढीसाठी मदत करते. सीताफळामध्ये व्हिटॅमिन बी, सी, लोह हे भरपूर प्रमाणात असल्यामुळे रक्तवाढीसाठी मदत होते. तसेच सीताफळामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम देखील भरपूर असतं, ज्याच्यामुळे बाळाची हाडे मजबूत होतात.
सीताफळ हे थंड असतं, पचायला हलकं असतं, त्याच्यामध्ये तंतुमय पदार्थ देखील जास्त असल्यामुळे गर्भिणीला पोट साफ होण्यासाठी सुद्धा मदत होते आणि गर्भिणीची पचनशक्ती देखील वाढते. आता सीताफळासारखंच दुसरं फळ आहे हे म्हणजे रामफळ. तर रामफळामध्ये सुद्धा व्हिटॅमिन बी सी असतं, जे रक्तवाढीसाठी उपयोगी होतं, तसंच प्रतिकारशक्ती देखील वाढवतं. त्याच्याशिवाय पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं रामफळामध्ये, जे बी पी नियंत्रित करतं गर्भिणीमध्ये. तसेच रामफळामध्ये सीताफळाप्रमाणेच मॅग्नेशियम असतं, अँटीऑक्सिडंट असतं, जे गर्भवाढीसाठी उपयोगी येतात. ह्याच्या पुढचं सीताफळ, रामफळ या दोन्हींच्यासारखं आणखी एक फळ आहे, ते म्हणजे हनुमान फळ. बऱ्याच ठिकाणी आता हे मुबलक प्रमाणात मिळतं. हनुमान फळ हे सीताफळ सारखंच असतं. तर त्याचे फायदे काय? तर हनुमान फळामध्ये सुद्धा सीताफळ किंवा रामफळाप्रमाणे व्हिटॅमिन बी सी भरपूर प्रमाणात असल्यामुळं रोगप्रतिकारशक्ती वाढते, तसं रक्तवाढीसाठी मदत होते. याच्यामध्ये तंतुमय पदार्थ देखील भरपूर असतात, पोट साफ होण्यासाठी बर गरजेचे असतात. हनुमान फळ फक्त खाताना खूप जादा प्रमाणात खाऊ नये, कारण त्याच्यात तंतुमय पदार्थ किंवा फायबर हे ते जास्त असतात आणि जास्त प्रमाणात खाल्लं तर जुलाब वगैरे होण्याची शक्यता असते, पोट बिघडण्याची शक्यता असते. सीताफळामध्ये अँटीऑक्सिडंट देखील काय काय असतात, जे गर्भपोषणासाठी गरजेचे असतात. आणि हनुमान फळामध्ये लिव्हर हे च्या आरोग्यासाठी हनुमान फळ हे चांगले समजले जाते. आता याच्या पुढचं फळ आहे हे म्हणजे सफरचंद. तर सफरचंद आपल्याला माहीत आहे, सफरचंदामध्ये लोह भरपूर प्रमाणात असतं, जे रक्तवाढीसाठी गरजेचं असतं. त्याचप्रमाणे सफरचंदामध्ये व्हिटॅमिन ए व व्हिटॅमिन सी आहे, जे गर्भिणीची रोगप्रतिकारशक्ती वाढवतं. त्याप्रमाणे व्हिटॅ सफरचंदामध्ये व्हिटॅमिन के, अँटीऑक्सिडंट आणि फायबर आहेत, जे बाळाच्या वाढीसाठी मदत करतात. गर्भिणीने रोज एक सफरचंद खाल्लं तर लहान बाळांच्यामध्ये जे दम्याचे किंवा ॲलर्जीचे आजार असतात ते कमी होण्यास मदत होते. याच्या पुढचं फळ आहे हे म्हणजे आपला सगळ्यांचा आवडता आंबा. तर आंब्यामध्ये व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळं डोळ्यांचे आरोग्य गर्भिणीच्या व गर्भाच्या चांगलं राहतं. त्याचप्रमाणे आंब्यामध्ये व्हिटॅमिन ए सोबत व्हिटॅमिन सी देखील असतं, जे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी मदत करतं. आंब्यामध्ये फायबर्स भरपूर असतात, त्याच्यामुळे कॉन्स्टिपेशन चा त्रास जो आहे किंवा मला मल मलावबद्धता किंवा मलष्टंभ जो होतो त्याचा त्रास देखील गर्भिणीला कमी होतो. आंब्यामध्ये अँटीऑक्सिडंट आहेत बरेचसे, ज्याच्यामुळे गर्भाची वाढ योग्य होण्यास मदत होते. फक्त आंबा खाताना हा अतिप्रमाणात खाऊ नये, त्याच्यामुळे पोट बिघडण्याची शक्यता असते. आता पुढचं फळ आहे हे केळी. केळीमध्ये सुद्धा नॅचरल शुगर भरपूर आहेत, गर्भाच्या वाढीसाठी बरेच उपयुक्त असतं हे. केळीमध्ये व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी देखील आहे, जे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी मदत करतं, त्याचप्रमाणे रक्तवाढीसाठी देखील मदत करतं. केळीमध्ये तंतुमय पदार्थ देखील भरपूर आहेत, त्याच्यामुळे गर्भिणीला पोट साफ होण्यासाठी मदत होते. केळीमध्ये पोटॅशियम बऱ्यापैकी जास्त असतं, त्याच्यामुळं बी पी कंट्रोल राहतो प्रेग्नन्सीमध्ये. त्याचप्रमाणे प्रेग्नन्सीमध्ये जर उलटी किंवा मळमळ जास्त होत असेल तर केळीमुळं हा त्रास कमी होतो. याच्या पुढचं आहे ते म्हणजे रेग्युलरमधलं द्राक्ष. तर द्राक्ष बघत असताना द्राक्षामध्ये व्हिटॅमिन सी आणि फॉलिक ॲसिड भरपूर प्रमाणात असतं, जे रक्त वाढवण्यासाठी मदत करतं. फॉलिक ॲसिडमुळे बाळाच्या मेंदूचा व मणक्याचा विकास देखील चांगला होतो. व्हिटॅमिन सी आहे हे गर्भिणीची प्र-, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा गरजेचं असतं. त्याच्याशिवाय द्राक्षामध्ये जे अँटीऑक्सिडंट आहेत ते गर्भाच्या वाढीसाठी गरजेचे असतात. द्राक्षामध्ये भरपूर फायबर असतात, त्यामुळे पोट साफ होण्यास मदत होते. ज्या पेशंटना कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे किंवा पोट साफ होत नाही त्यांनी काळे मनुके भिजवून एक पंधरा वीस सकाळचे आणि पंधरा वीस संध्याकाळचे जरी खाल्ले तरी तो नैसर्गिकरित्या पोट साफ होण्यासाठी एक चांगला उपाय आहे. हं? याच्या पुढचं फळ आहे आता रेग्युलर मिळणारं म्हणजे, अ, क्वचित मिळतं हे डोंग-, अ, डोंगरची मैना म्हणतात ज्याला, ते करवंद. हं? तर करवंदामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, जे रोगप्रतिकारशक्ती वाढवतं. करवंदामध्ये, अ, लोहाचं प्रमाण देखील जास्त असतं, त्यामुळे रक्तवाढीसाठी ग-, उपयोगी पडतं. तसंच कॅल्शियम देखील भरपूर प्रमाणात असतं, जे बाळांच्या हाडांचा वाढीस मदत करतं. आता याच्या पुढचं आहे हे फळ म्हणजे जांभूळ. तर जांभूळ हे देखील करवंदाप्रमाणे लोह आणि व्हिटॅमिन सी जास्त प्रमाणात असणार आहे, त्यामुळं रक्तवाढीसाठी मदत होते. जांभळामध्ये कॅल्शियम देखील भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळं बाळांची हाडे भरपूर, अ, मजबूत होतात. त्याशिवाय जांभळामध्ये पोटॅशियम असतं, जे बी पी कंट्रोल करण्यासाठी मदत करतं. जांभळामध्ये अँटीऑक्सिडंट काय काय असतात, जे बाळाच्या वाढीसाठी गरजेचे असतात. जांभूळ रक्तातील साखर नियंत्रित करण्यासाठी मदत करतं, त्यामुळं मधुमेहींनी जांभूळ खाल्ला तर त्यांना फायदा होऊ शकतो. जांभळामध्ये तंतुमय पदार्थ भरपूर असतात, त्यामुळं मलावष्टंभ कमी करण्यासाठी किंवा पोट साफ होत नसेल तर जांभूळ खाल्ल्यामुळं फायदा होतो. हं? जांभूळ, प्रेग्नन्सीमध्ये जांभूळ खाल्ल्यामुळं बाळाच्या अंगावर चट्टे पडतात असा एक गैरसमज आहे, पण त्याला कुठलाही शास्त्रीय आधार नाही आणि असा कुठलाही परिणाम गर्भावर आतापर्यंत दिसलेला नाही. आता याच्या पुढचं फळ आहे हे म्हणजे स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, जे, अ, रोगप्रतिकारशक्ती वाढवतं, तसंच रक्तवाढीसाठी मदत करतं. स्ट्रॉबेरीमध्ये पोटॅशियम आणि मॅग-, मँगॅनीज हे धातू असतात, जे गर्भाच्या वाढीसाठी गरजेचे असतात. स्ट्रॉबेरीमध्ये काय काय अँटीऑक्सिडंट सापडतात, जी बाळाकडचा रक्तपुरवठा सुधारतात. त्यामुळे स्ट्रॉबेरीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी आणि तंतुमय पदार्थ देखील असतात, जे, अ, गर्भिणीचा मलावष्टंभ असेल तो कमी करण्यासाठी मदत करतात.
आता स्ट्रॉबेरीसारखं आणखी एक फळ म्हणजे चेरी. तर चेरीमध्ये सुद्धा व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते, रक्तवाढीसाठी मदत होते. चेरीमुळे बाळाकडे जाणारा रक्तपुरवठा वाढवला जातो, त्यामुळे रा-, बाळाची वाढ चांगली होते. चेरीचं एक वैशिष्ट्य म्हणजे चेरीमध्ये असणारा एक घटक तो म्हणजे मेलाटोनिन नावाचे अँटीऑक्सिडंट, ज्याच्यामुळं गर्भिणीला झोप चांगल्या पद्धतीने लागण्यास मदत होते. याच्या पुढचं फळ आहे हे किवी. किवीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असतं, आंबट आहे, व्हिटॅमिन सी असतंच, त्याच्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते, रक्त वाढतं. किवीमध्ये फॉलिक ॲसिड देखील बऱ्या प्रमाणात असतं, जे बाळाच्या मेंदूचा व मणक्याचा विकास चांगल्या पद्धतीने करतं. किवीमध्ये काय काय अँटीऑक्सिडंट असतात, ज्या बाळाच्या वाढीसाठी मदत करतात. ह्याच्या पुढचं फळ आहे हे नाशपाती किंवा आपण ज्याला पियर म्हणतो. तर पियरमध्ये काय आहे तर तंतुमय पदार्थ बऱ्यापैकी जादा असतात, जे मलावष्टंभ कमी करतात. अं, पियरमध्ये पोटॅशियम देखील असतं, जो बीपीचा कंट्रोल करतोच, त्याशिवाय कंबरदुखी पाय देखील कमी करतो. पियरमध्ये फॉलिक ॲसिड भरपूर प्रमाणात असतं, जे बाळाच्या मेंदूच्या वाढीसाठी गरजेचं असतं. तर पुढचं फळ आहे हे ॲव्होकॅडो. आता ॲव्होकॅडो आपल्याकडे सुद्धा आता बऱ्यापैकी ॲव्होकॅडो मिळतं. हं? तर ॲव्होकॅडोमध्ये vitamin B, C, E, K, folic acid हे भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे बाळाची त्वचा व मेंदूचा विकास चांगला होतोच. त्याप्रमाणे त्यामुळं बाळामध्ये व्यंग देखील कुठलं निर्माण होण्यापासून वाचवलं जाऊ शकतं. त्याशिवाय ॲव्होकॅडोमध्ये पोटॅशियम भरपूर आहे, त्यामुळे कंबरदुखी पायदुखी कमी होते. ॲव्होकॅडोचं एक वैशिष्ट्य आहे की त्याच्यामध्ये नॅचरल फॅटी ॲसिड्स आहेत, हे भरपूर प्रमाणात असतात. त्यासोबत फायबर, कॉपर हे घटक देखील असतात, जे बाळांच्या वाढीसाठी गरजेचे असतात. आता एक म्हणजे, अं, हे फळ खाल्लं तर चालतंय, पण बऱ्याच वेळा खा-, खाऊ नये खाऊ नये असं सांगतात, ते म्हणजे फणस. फणस प्रेग्नन्सीमध्ये खाल्ला तरी काय प्रॉब्लेम येत नाही, फक्त तो थोडासा काळजीपूर्वक खावा लागतो. योग्य मात्रेत जर फणस खाला तर त्याच्यामुळं कुठलाही धोका होत नाही. फणसामध्ये तंतुमय पदार्थ भरपूर असतात, जे पोट साफ होण्यासाठी मदत करतात. त्याचप्रमाणे फ-, फणसामध्ये vitamin A, B, folic acid, antioxidant हे भरपूर प्रमाणात असतात, ज्याच्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढवली जाते, तसेच बाळाच्या वाढीसाठी मदत होते. फणसामध्ये मॅग्नेशियम देखील भरपूर प्रमाणात असतं, जे बाळाच्या हाडांच्या वाढीसाठी मदत करतं. तसंच फणसामध्ये पोटॅशियम असतं, जे बीपी नियंत्रित करतं. फक्त फणस खाताना एक लक्षात ठेवायचं की फणस हा पचायला जड आहे, त्यामुळं जादा खाऊ नये, त्यामुळं पोटदुखी, उलटी, जुलाब ह्या तक्रारी चालू होऊ शकतात. आठवड्यातून जर फणस खायचं झालं तर मॅक्झिमम दोन वेळा खावा, ते देखील एका वेळी जास्तीत जास्त तीन ते चार गरे खावे, त्याच्यापेक्षा जादा खाऊ नयेत. फणस खाताना फणस खाताना काय काय काळजी घ्यायला लागते. ज्यांना लॅटेक्सची ॲलर्जी आहे त्यांनी शक्यतो फणस खाऊ नये.
फणसामध्ये साखरेचं प्रमाण जादा असतं, म्हणून ज्यांना मधुमेह आहे त्यांनी फणस खाणे टाळावं. ज्यांना रक्त पातळ होण्याची औषधं चालू असतील तर अशा लोकांनी फणस खाणं पूर्णपणे टाळावं. फणस हे चटकन खराब होणारं फळ आहे, म्हणून फणस हे शक्यतो ताजेच खावे. फणस उष्ण असतो, त्यामुळे गर्भपात होतो, हा केवळ एक गैरसमज आहे, त्याला कुठलाही शास्त्रीय पुरावा नाही. हे आता आपण कुठली फळं खावीत हे बघितलं. आता ह्याच्या पुढचा मुद्दा आहे की कुठली फळं टाळावीत किंवा कुठली फळं खाऊ नयेत. तर त्यातलं सगळ्यात पहिलं फळ आहे हे म्हणजे अननस. तर अननस आहे हे प्रेग्नन्सीमध्ये पूर्ण टाळायचं आहे. अननसमध्ये ब्रोमेलिन हे एन्झाईम असतं, ज्यामुळं कधीकधी गर्भाशय पिशवीचं तोंड लवकर उघडतं व लवकर डिलिव्हरी होण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे पहिल्या तीन महिन्यामध्ये जर अननस खाल्लं तर त्यामुळे गर्भाशयाचं आकुंचन होतं व गर्भपात होण्याची शक्यता असते. आता दुसरं फळ न खाण्याच्यामध्ये येतं ते म्हणजे चिंच. चिंच थोड्या खाल्ल्या तर चालतात, पण खूप प्रमाणात अजिबात खाऊ नये. चिंचेमध्ये व्हिटॅमिन सी हे खूपच अधिक प्रमाणात असतं. जर अधिक चिंचा खाल्ल्या तर ते गर्भिणीच्या शरीरात जे प्रोजेस्ट्रॉन हार्मोन असतं, जे गर्भाच्या वाढीसाठी गरजेचं असतं, ते हार्मोन कमी करतं व त्यामुळं पहिल्या तीन महिन्यामध्ये गर्भपात होण्याची शक्यता असते. आठव्या नवव्या महिन्यात सुद्धा जर चिंचा भरपूर प्रमाणात खाल्ल्या तरी देखील दिवस भरण्यापूर्वीच डिलिव्हरी होण्याची बरीच शक्यता असते. आता या दुसरं आणखी कुठलं फळ खाऊ नये तर तिसरं फळ आहे म्हणजे पपई. पपई खात असताना एक लक्षात ठेवायचं की कच्च्या पपईमध्ये लॅटेक्स जास्त प्रमाणात असतं आणि त्यामध्ये कायमोपेपेन नावाचं एक एन्झाईम असतं, त्यामुळे गर्भपात होणे किंवा योनिमार्गे रक्तस्राव होणे, लवकर डिलिव्हरी होणे अशा तक्रारी उद्भवू शकतात. पण पूर्ण जर पिकलेला पपई खाला तर त्याचा कुठलाही प्रादुर्भाव गर्भिणीवर किंवा गर्भावर होत नाही. पिकलेल्या पपईमध्ये व्हिटॅमिन ए, सी हे भरपूर प्रमाणात असतात, जे गर्भ आणि गर्भिणी या दोघे दोघांच्यासाठी सुद्धा उपयुक्त असतात. पपई खाताना फक्त काळजी काय घ्यायची की पूर्ण पिकलेला आहे ना हे बघूनच खायचं. हां, पपई खाताना त्याच्या बिया आणि साल पूर्णपणे काढून टाकायची आणि मगच पपई खायचं आणि खूप अधिक प्रमाणामध्ये पपईचं सेवन करणे टाळायचं. आता आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण म्हणजे जेवढी काही फळं असतील आपल्याकडे उपलब्ध त्या बऱ्यापैकी सगळ्या फळांच्या विषयी माहिती बघितली. फळं खाण्याचे फायदे कुठले असतात, फळं खाताना काळजी काय घ्यावी, कुठली फळं खावीत, कुठल्या कुठल्या फळांचे काय काय फायदे आहेत, कुठली फळं टाळावीत हे देखील आपण बघितलं. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.